त्र्यंबकेश्वर नगरपरिषद प्रभाग क्रमांक 1 मधून मंजूताई वारुनसे यांची बिनविरोध निवड. वारुनसे परिवाराचा पहिला ऐतिहासिक विजय. त्र्यंबकेश्वर नगरपरिषद प्रभाग क्रमांक 1 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंजूताई रवींद्र वारुनसे यांनी बिनविरोध विजय मिळवत वारुनसे परिवाराच्या राजकीय वाटचालीत एक ऐतिहासिक पर्व लिहिले आहे. प्रथमच निवडणूक रिंगणात उतरलेल्या मंजूताईंच्या उमेदवारीला प्रभागातील नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद देत एकमताने पाठिंबा दर्शवला. कोणत्याही प्रतिस्पर्ध्याने उमेदवारी न दिल्याने मंजूताईंची निवड निर्विवादपणे जाहीर झाली आणि प्रभागात आनंदाचा जल्लोष उसळला. मंजूताई या RW कंस्ट्रक्शनचे संचालक रवींद्र वारुनसे यांच्या पत्नी असून सामाजिक बांधिलकी, लोकसंग्रह व नम्र स्वभावामुळे त्या सुरुवातीपासूनच नागरिकांच्या पसंतीस उतरल्या होत्या. त्यांच्या नावावर प्रभागाने दाखवलेला विश्वास म्हणजे वारुनसे परिवाराच्या समाजकार्याची वर्षानुवर्षांची कमाई असल्याचे स्थानिक नागरिकांचे मत आहे. महिलांनी मंजूताईंचे ओवाळून स्वागत केले. अनेक पदाधिकारी, स्थानिक मान्यवर व मोठ्या संख्येने जमलेल्या नागरिकांनी मंजूताईंचे शाल, श्रीफळ देऊन अभिनंदन केले. नागरिकांनी दाखवलेले प्रेम, पक्ष नेतृत्वाचा दाखवलेला विश्वास आणि कार्यकर्त्यांची अखंड एकजूट यामुळे हा ऐतिहासिक क्षण शक्य झाला, अशी भावना मंजूताईंच्या समर्थकांकडून व्यक्त करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये विकास कामांना नवी गती देणे, मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे व प्रभागाचा सर्वांगीण विकास हा मंजूताईंच्या कार्यकाळाचा प्रमुख अजेंडा असेल, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. मंजूताई वारुनसे यांच्या बिनविरोध निवडीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाही नवे बळ मिळाले असून प्रभाग क्रमांक 1 मध्ये विकासाची नवी पहाट उगवेल, असा विश्वास पक्ष पदाधिकारी आणि स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला आहे.
सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबक नगर परिषदेच्या निवडणुका या ठिकाणी होत आहेत. अतिशय महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या या त्र्यंबक नगर परिषदेच्या निवडणुकीत त्र्यंबकेश्वरच्या नागरिकांनी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर या नगरीचा विकास व्हावा या पार्श्वभूमीवर एक चांगला कौल या ठिकाणी आज दिला. सत्ताधारी भाजपच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार मंजू रवींद्र वारुनसे यांना या ठिकाणी काही उमेदवारांनी मोठेपणा दाखवत बिनविरोध त्या ठिकाणी निवडून दिलेला आहे. त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज <clears throat> Trimbak नगरीमध्ये खूप समस्या आहेत. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर कामं सुरू नाही आणि अशा सत्ताधाऱ्यांमध्ये भाजपने काही भूमिका त्या ठिकाणी त्र्यंबक रोडच्या अतिक्रमणाच्या बाबतीत घेतली. कुठल्याही प्रकारचं लक्ष त्या शेतकऱ्यांच्या मुलांवर, त्या व्यावसायिकांवर दिलं नाही आणि त्या पार्श्वभूमीवर आज भाजप विरोधी कल त्र्यंबक नगरीमध्ये परिसरामध्ये तयार झालेला आहे. त्याचंच उदाहरण म्हणून आज आमची भाची मंजू रवींद्र वारुनसे बिनविरोध त्या ठिकाणी निवडून आली. अजूनही अनेक मातब्बर उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, त्यांना जोडीला बारामती पॅटर्न शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष असेल, या सर्वांनी एकमुखाने भाजपच्या विरोधात लढा देण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. आमच्याकडे भाजपने सुरुवातीला घोषणा केली होती 20-0ची, परंतु आम्ही आता उलटी घोषणा करतो की आम्ही त्र्यंबक नगर परिषदेमध्ये निकालाच्या दिवशी 20-0 त्या ठिकाणी करून दाखवू आणि नगराध्यक्ष हा देखील भाजप विरोधी विचाराचा होईल. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 1 मधून आमच्या वारुनसे परिवाराकडून पहिल्यांदाच उमेदवारी या ठिकाणी उमेदवारी अर्ज आम्ही भरला होता आणि हिरामन खोसकर, पुरुषोत्तम मामा कडलक, संपतराव सकाळे, वैरू पाटील मुळाने यांनी मला राष्ट्रवादी, सुरेश तात्या गंगापुत्र यांनी राष्ट्रवादीची उमेदवारी दिली आणि मी त्याला मान्यता देऊन त्या ठिकाणी मी फॉर्म भरला आणि फॉर्म भरल्यानंतर दीपक लोखंडे असतील, उमेश सोनवणे असतील यांनी या ठिकाणी माघार घेऊन, दीपक लोखंडेंनी BJPचा फॉर्म AB form जोडलेला असून तो माघार घेऊन मंजू रवींद्र वारुनसे यांना या ठिकाणी आज बिनविरोध निवडणूक या ठिकाणी पार पडली आहे. आणि 1 नंबर वार्डामध्ये यापुढे जेही काम करायचे लोकांचं त्या कामास आम्ही कटिबद्ध राहू. आणि या ठिकाणी शरद पवार गटाचे आमचे प्रदेश अध्यक्ष पुरुषोत्तम कडलक यांचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्यांच्या भाचीसाठी त्यांनी खूप मोठ्या वाटा उचलला आणि या ठिकाणी हे सीट आम्ही बिनविरोध केलं. आणि असेच पुढे करू जाऊन ज्या 2 तारखेला जे मतदान होणार आहे त्या ठिकाणी आम्ही 20-01ची घोषणा करून पुन्हा BJPला दाखवून देऊ का राजकारण हे कसं असतं. एवढं बोलतो आणि थांबतो.